नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे. तर मंडळी, आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या निंभोरे तालुका फलटण या ठिकाणी अज्ञात वाहनाने धडक दिल्याने बिबट्या जागीच ठार झालेला आहे. त्याचा मृतदेह आज फलटण येथील वन विभागाच्या कार्यालयामध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्याचे पोस्टमार्टम थोड्याच वेळात सुरू होणार आहे. त्या ठिकाणी काही अ, प्राणीप्रेमींनी भेट दिली होती घटनास्थळी. त्या या ठिकाणी आपल्यासोबत त्यातील प्रा- प्राणीप्रेमी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, स्वागत आहे लोकशाही भारतमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल या घटनेबद्दल?
अ, साधारण एक तासा दोन तासापूर्वी निंभोरे हद्दीच्या जवळ उड्डाण पुलाच्या खाली थोडं रस्त्याच्या बाजूला अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ह्या प्राणी वन्य प्राणी अ, मृत अवस्थेत आढळल्याचा तिथला संपर्क लोकांनी केलेला. अ, त्यावेळी अ, वन विभाग आणि Nature and Wildlife Welfare Society अ, ह्या संस्थेचे तसेच ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे जे प्रतिनिधी आहेत, जे पर्यावरणप्रेमी, जे वन्यजीव बचावाचं कार्य करतात, ते घटनास्थळी पोहोचले.
ओके.
तिथं पाहणी केली. तसं प्राथमिक अंदाज बांधला जातोय की ते एक प्रकारे की रोड ॲक्सिडेंट असेल, जिथं अपघाती मृत्यू झालाय. पण तरीही पोस्टमॉर्टम केल्या अ, शिवाय आपल्याला समजणार नाही की नक्की काय झालेलं आहे.
नंतर निष्पन्न.
पण हा नर जातीचा बिबट्या.
कधी तेथील स्थानिकांनी आपल्याला कधी फोन केलता, काय सांग?
एक साधारण दोन तासापूर्वी फोन केलेला, म्हणजे साधारण मला वाटतं चार चार हा साडेतीन चार वाजता फोन आलेला. साडेतीन चार वाजता कॉल आल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट आम्हाला फोन आल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटानं कसं राहतं की ह्या गोष्टीमध्ये फोन जरी आला तरी तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंट, बाकीचे इतर सर्व कर्मचारी, आज दिवस आहे रविवार, सुट्टीचा दिवस आहे, सगळे येऊन एकत्र.
आपण कधी गेला मग त्या ठिकाणी फोन आले? तुम्ही ज्या ज्यावेळेस त्या ठिकाणी गेला तेव्हा तो मृत झालता का? का
तो मृतच. हा जो प्राणी तो साधारण अं, बारा तासाच्या पूर्वी किंवा अं, काल रात्रीच अं, धडकेत अं, किंवा जे काय असेल ते डेड झाला होता, असा विषय होता तो.
म्हणजे साडेतीन वाजता आपल्याला माहिती मिळाली आणि त्याच्या आधीच बा हा
माहिती मिळाली म्हणजे प्रत्यक्षदर्शींना पाहिला त्यावेळी समजलं की बाबा असं काहीतरी आहे. त्यांना फोटो शेअर केले, फोटो नंतर कळलं की हा बाबा लेपर्ड आहे, बिबट्या आहे.
महामार्गाच्या वरतीच होता, मेन महामार्गावर का कुठे?
डाव्या बाजूला.
डाव्या बाजूला होता महामार्गाच्या.
डाव्या बाजूला महामार्गाच्या तिथून जी काय ब्रिज आहे, ब्रिज हा सर्व्हिस रोडला तिथं तो आढळलेला लोकांना.
बर, आपले या ठिकाणी दुसरे वनप्रेमी आहेत, काय सांगा, आपलं नाव सांगा.
माझं नाव Ravindra Laxman Lipare, Nature and Wildlife Welfare Society सदस्य. ज्यावेळेस आम्हाला फोन आला तीन साडेतीन वाजता की असा असा वन्यजीव मृत्युमुखी पडलेला आहे, त्यांनी आम्हाला फोटो वगैरे दिले. मग आम्ही तो आयडेंटिफाय करून मग आम्ही सर्व सदस्य टीमचे, फॉरेस्ट डिपार्टमेंटची गाडी वगैरे, आम्ही सगळे प्रतिनिधी, आमचे कर्मचारी, हे सगळे आम्ही एका गाडीत किंवा दोन गाडीत ऍडजस्ट करून आम्ही गेलो. घटनास्थळी पाहणी केली तर तो लेपर्ड, म्हणजे मराठीत बिबट्या असं म्हणतात त्याला, त्याला रेस्क्यू केला आम्ही आणि आता पंचनाम्यासाठी आम्ही त्याला ऑफिसमध्ये फॉरेस्टच्या वन विभागमध्ये घेऊन आलेलो आहोत.
बिबट्या हा भारतातील एक प्रमुख प्राणी आहे, त्याचं प्रमाण कमी आहे भारतामध्ये होत चाललेलं आहे आणि बिबट्या मेल्यानंतर एवढ्या उशिरा इन्फॉर्मेशन या ठिकाणी मिळत आहे.
बरोबर. हम्म.
आता जवळजवळ म्हणजे साडेतीन वाजता फोन केला, त्याच्या आधी कधी मृत्यू झालाय, बारा तासापूर्वी झालाय की दहा तासापूर्वी झालाय हे कोणाला माहित नाही किंवा रात्रीचा झालाय.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
काय सांगाल, एवढ्या उशिरा इन्फॉर्मेशन मिळाली आणि
उशिरा इन्फॉर्मेशन मिळाली म्हणजे ऍक्च्युली ज्याच्या रानात उस रानात पडला होता त्यांना सुद्धा माहित नव्हतं की तो मक्याच्या आतमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. ज्यावेळेस ते पाणी घालायला गेले होते त्यावेळेस त्यांनी बघितला, त्याच्यानंतर मग त्यांनी तो ब- बाहेर काढून अं, शहानिशा करून आम्हाला संपर्क साधून मग तो पुढचा विषय झाला सगळा. तोपर्यंत तो रात्री झालाय का बारा तास होऊन गेला का सकाळी झालाय, शेतामध्ये होता,
तो शेतामध्ये होता का? हा, काय शेत कशाचं आता काय पीक आहे त्यामुळे तो दिसून आला नाही का लवकर?
मक्या अं, ज्वारीच होतं. हा, मध्यस्थी होता त्याच्यामुळे त्यांनी बाहेर काढला.
हम्म.
गर्दी होत होती म्हणून त्याला बाहेर काढला आणि मग ती बाकीचा पंचनामा वगैरे करून त्याला रेस्क्यू करून
म्हणजे धडक बसल्यानंतर तो शेतामध्ये गेलता आणि शेतात त्याचं डेट झाले असं म्हणायचे का?
शेतामध्ये पडला. बरोबर बरोबर.
ओके. तर आपण पाहिलं या ठिकाणी वनप्रेमी आहेत, त्या वनप्रेमींनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहे. त्या बिबट्याला रात्री किंवा अ, कधी अचानक कधी धडक बसले हे सांगता येणार नाही. मात्र आता पोस्टमार्टमसाठी त्यांना फॉरेस्ट कार्यालय फलटण या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतरच त्याची डेट नक्की कधी झाले हे आपल्याला समजणार आहे. लोकशाही भारत, फलटण.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.